महाराज तुमचा. मी खरं सांगू तुम्हाला, कार्यक्रम तर दररोजच करतोय महाराज, दररोजचे 2 kirtan तर साहेब करावंच लागतात, बरोबर आहे का नाही? पण काही kirtan लोक फक्त हौस म्हणून ठेवतात, काही kirtan लोक फक्त लोकांची लाल करण्यासाठी ठेवतात, काही kirtan हौस म्हणून ठेवतात, काही kirtan लोक त्यांची लाल करायची म्हणून आम्हाला kirtan ठेवतात. पण तुमचं गाव याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे महाराज. तुम्ही लोक खरोखर श्रद्धेनं kirtan ठेवतात महाराज. या मंडपाचा जर सर्वे केला ना, या मंडपाचं जर निरीक्षण केलं ना, तर प्रामुख्याने एक गोष्ट तुमच्याही लक्षात आली असेल, माझ्याही लक्षात आली असेल महाराज, इथं कमीत कमी 85% तरुण आहे. किती टक्के तरुण आहे? 85% तरुण आहे. मला एवढा आनंद वाटतो महाराज. काही ठिकाणी कीर्तनाला गेल्या, ज्यावेळेस मी कीर्तनाला येत होतो फेटा बांधून, त्यावेळेस ते स्वागत ते पाहिल्यानंतर मी माझ्या मनातल्या मनाला मलाच लाजत होतो. काय अधिकार नाहीये आम्हा लोकांचा की तुम्ही आम्ही आल्यानंतर फटाके फोडावे, तुम्ही आल्यानंतर आमचे पाय धुवावे ना आमचं पाणी प्यावं चरणाचं. एवढे आम्ही निश्चित ज्ञानी नाही आणि एवढ्या लायकीचे सुद्धा नाहीये. मी नारदाच्या गादीहून सांगतोय तुम्हाला, थोडं लक्ष देऊन ऐका. हे सगळं पाहिल्यानंतर निश्चित उपकार मानले पाहिजे ज्ञानोबराय तुकोबरायचे. काय करून ठेवलं महाराज ज्ञानोबराय तुकोबराय, आपल्याला कशाचीच कमी ठेवलेली नाहीये. अरे जो पोरगा या महाराष्ट्रामध्ये 2023 ला बापाला बाप म्हणत नाही, तो पोरगा जर तरुण कीर्तनकार आला तर 5-5 हजार रुपयाचे फटाके वाजवतो. हा संप्रदायाचा सगळ्यात मोठा विजय महाराज. काय विजय. आणि मी बसलेल्या सर्व मंडळीला विनंती करील, बसलेल्या सर्व तरुणांना विनंती करील, पोरांनो तुम्ही जर माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या विचाराची सांगड जीवनामध्ये जर बांधली ना, तुम्ही जर संप्रदायाच्या जवळ आले, माझ्या तुकोबरायच्या विचाराच्या जवळ आले, माझ्या ज्ञानोबरायच्या विचाराच्या जवळ आले, तर मी या नारदाच्या गादीहून तुम्हाला सर्व मंडळीला आव्हान करतो, भविष्यात वारकरी संप्रदायाची महाराष्ट्रात क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हाला सर्व मंडळी समोर ठेवायची. एवढ्या लांबून प्रवास करून आलो, एवढी धावपळ करून आलो, मला आल्यानंतर लोक म्हणू लागले ह्या वर्षी तुम्ही थोडे फ्रेश आहे, कारण जवळून आलो बरं. मागच्या वर्षी लांबून आलो होतो, मुंबईला सकाळचं kirtan होतं आणि ते करून आलो होतो, आणि त्यातल्या आज एकादशी आहे ना, त्याच्यामुळं काहीच खाल्लं नाही, त्याच्यामुळं फ्रेश आहे, बरोबर आहे का नाही? म्हणून खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. थोडी शांतता द्या, फक्त लक्ष देऊन ऐका. मायबाप, आपण पुण्यवान मंडळी आहोत दादा, भाग्यवान मंडळी आहोत की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झाला. लक्ष देऊन kirtan ऐका बरं. भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सतसंगमंच लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहमदांधकारनाशम विदाय हि तदोदयते विवेका. बाबा, अहो काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य केलंय तेव्हा देव एवढं मोठं चांगलं कार्य आपल्याकडून करून घेतोय. खरं जर पाहायला गेलं महाराज, हा समाज, ही उपस्थिती, हा जर खर्च पाहिला तर तुमच्या सप्त्याचा जर मेंटेनन्स काढला तर 15 ते 20 लाख रुपये खर्च आहे तुमच्या सप्त्याचा. किती खर्च आहे? 15 ते 20 लाख रुपये. मी त्या दिवशी मनातल्या मनात विचार करत होतो, महाराष्ट्रात दुष्काळ असून हा शेतकरी वर्ग एवढा चांगला सप्ताह करतोय. लक्ष देऊन ऐका बरं, महाराष्ट्रात फक्त गोकुळाष्टमीपासून पाऊस सुरू झालेला आहे महाराज. अजून सुद्धा 85% महाराष्ट्र कोरडा आहे. त्या दिवशी मी मनमाडला कीर्तनाला गेलो, त्या कीर्तनाच्या गावाला आजच्या तारखेमध्ये टँकर चालू आहे. तुम्ही तिकडे दिघंची वगैरे सांगली परिसरात जर गेले तर तिकडे आज सुद्धा पाण्याचे टँकर चालू आहे. 2 दिवस पाऊस आला म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर थोडं हास्य आलंय महाराज. थोडे लोक हसायला लागले आणि फळं सुद्धा आपले जे पीक पाणी त्यांना सुद्धा काय मिळाली, थोडी टवटवी मिळाली. लक्ष देऊन ऐका. मी विचार मनातल्या मनात विचार केला, महाराष्ट्रात दुष्काळ असून जर हे लोक एवढाले सप्ते करतात, खरोखर महाराष्ट्रात जर चांगला सुकाळ पडला, पाऊस आला आणि शेतकऱ्यांच्या मालाला जर भाव भेटला ना महाराज, तर हे कसा सप्ताह करतील सांगता येणार नाही महाराज. अरे श्रीमंत माणसानं सप्ताह करणं काय नवीन आहे, त्याच्याजवळ पैसा आहे तो 2 नंबरचा आहे. लक्ष देऊन ऐका. एखाद्या पुढाऱ्यानं सप्ताह ठेवणं, कथा ठेवणं काय नवीन आहे? अख्खा महाराष्ट्र लुटेला असतो त्यांनी, त्यांच्याकडे काय पैशाची कमी आहे? तुम्ही अजिबात ताण नका घेऊ, आज मी ठरूनच आलेलो आहे. बरोबर आहे का नाही? आणि मला माहित होतं तुम्ही येणारच आहे, तुम्ही कोणाच्याच कीर्तनाला जात नाही, मला चांगलं माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे मी आज ठरवून घेतलेलं आहे. तुम्ही आता फक्त माझं ऐका. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
अरे ज्याच्याकडे काहीच नाहीये, जो रोजदारी करतोय, जो 200-300 रुपये रोजानं काम करून आपल्या पोटाची थळगी भरतोय, असे माणसं ज्यावेळेस एवढाला मोठाला उत्सव करतात ना महाराज, त्याची इतिहासामध्ये नोंद होती. काय होती? इतिहासामध्ये नोंद होती. म्हणून द्यावे तेवढे धन्यवाद तुम्हा सर्व मंडळीला आहे. अभंग जगद्गुरु तुकोबरायचा आहे, चार चरणाचा आहे, लक्ष देऊन ऐका. या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्म्याला काहीतरी दान मागत आहेत, लक्ष देऊन kirtan ऐका. ज्या ज्या व्यक्तीने 7 दिवस जशी जशी सेवा केली असेल त्या सेवेच्या प्रित्यर्थ आज माझ्या पांडुरंगाला तुम्हालाही दान मागायचं आणि मलाही दान मागायचं. सप्ताहामध्ये सर्व सेवा सारख्याच आहे बरं. एखाद्यानं कीर्तनकाराचं यजमानपद घेतलं म्हणजे त्याला वैकुंठात विमान येतं असं काही नाही बरं. कीर्तनकाराचं यजमानपद घेणाऱ्याला सुद्धा तेवढंच पुण्य आहे, आणि तुम्ही घरी गेल्यानंतर हा मंडप झाडून घेणाऱ्याला सुद्धा तेवढंच पुण्य आहे गड्यांनो. पंगत घालणाऱ्याला सुद्धा तेवढंच पुण्य आहे, आणि पत्तरवाळ्या उचलणाऱ्याला सुद्धा तेवढंच पुण्य आहे महाराज. kirtan करणाऱ्याला जेवढं पुण्य आहे तेवढंच वादकाला आहे, जेवढं वादकाला आहे तेवढंच गायकाला आहे, जेवढं गायकाला आहे तेवढंच इने करायला आहे, जेवढं इने करायला आहे तेवढंच चोपदाराला आहे. पुण्यामध्ये काही कमी जास्तपणा नाहीये. 7 दिवस ज्याने ज्याने जशी जशी सेवा केलेली आहे, काही म्हणतात सगळ्यांना जर समान पुण्य आहे तर मग महापुण्य कोणाला लागतं? <laughs> मी सांगू तुम्हाला, एवढा चांगला जो सप्ताह चालू आहे, एवढं गोड नियोजन आमच्या सर्व ह्या मंडळीने केलंय, एवढ्या चांगल्या कार्यक्रमामध्ये जो काड्या करतो त्याच्यासारखा पुण्यवान जगात दुसरा कोणीच नाहीये.
कारण असे सगळे नसतात ना, असा अवतारिक एकच असतो, बरोबर आहे का नाही? विरळा जाना काड्या करणारा विरळा असतो, तो काही असा गरीब आपल्यासारखा नसतो. महाराज लक्ष देऊन ऐका. म्हणून आपण पुण्यवान मंडळी आहोत. ज्याने ज्याने जशी जशी सेवा केली त्या सेवेच्या प्रित्यर्थ आज तुम्हाला आणि मला देवाला काहीतरी मागायचंय. पण तुम्हाला जे आवडतं तेही मागायचं नाही, मला जे आवडतं तेही मागायचं नाही. माझ्या तुकोबरा आणि पांडुरंगाला जे मागितलं ते मागायचंय. विठाला विठाला.
विठाला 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 विठ्ठला रे.
अभंगात प्रवेश करण्यापूर्वी पहिली शंका तुम्हा सर्व मायबापासमोर निर्माण करतो. ज्या व्यक्तीला जीवनामध्ये दान द्यायचं तो व्यक्ती तीन गुणांनी युक्त असला पाहिजे. दान द्यायचं ज्याला, ज्याला मदत करायची, ज्याला दान द्यायचं तो व्यक्ती तीन गुणांनी युक्त असावा लागतो. पहिला व्यक्ती दान देणाऱ्याकडे <laughs> श्रीमंती असावं लागते. काय असावं लागती? श्रीमंती. बंद करा थोडंसं का. दान देणाऱ्या व्यक्तीकडे काय असावं लागती? श्रीमंती असावं लागते. दान देणारा व्यक्ती हा उदार असावा लागतो आणि दान देणारा व्यक्ती हा स्वतंत्र असावा लागतो. या तीन गोष्टी जर दात्याकडे नसेल तर तो दान देऊ शकत नाही. काही साधक तुकोबराईकडे गेले, तुकोबाराया ज्या पांडुरंग परमात्म्याला दान मागता, ज्या पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये तुम्ही उभे आहात, त्या पांडुरंगाकडे या तीन गुण होते का? तुकोबाराय ज्ञानोबराय तर ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वस्ती जेत म्हणून तो भगवंतुगा. पहिला विचार करायचा त्याच्या संपत्तीचा, किती धनवान आहे माझा जगाचा मालक. अरे ज्या लक्ष्मीसाठी आपण एवढी धावपळ करतो, ज्या लक्ष्मीसाठी आपण याची टोपी त्याच्या डोक्यावर एवढी कुटाने करतो, ती लक्ष्मी माझ्या पांडुरंगाची दाशी होती. नाटाच्या अभंगामध्ये तुकोबाराय सांगतात, जयाचे नाम पाप नासे, जयाचे नाम पाप नासे,
जयाचे नाम पाप नासे, जयाचे नाम पाप नासे,
लक्ष्मी ऐसी जयाची दासी, लक्ष्मी ऐसी जयाची दासी,
लक्ष्मी ऐसी जयाची दासी, लक्ष्मी ऐसी जयाची दासी,
तेव्हा तेज पुंज रासे रासे, तोहा तेज पुंज रासे,
तो तेज पुंज रासे, तो तेज पुंज रासे,
सर्व भावे त्यासी तुका शरण,
सर्व भावे त्यासी तुका
सर्व भावे त्यासी तुका शरण.
हरी सर्व भावे त्यासी तुका शरण.
जोया भीवरेच्या तीरे, जोया भीवरेच्या तीरे.
जोया भिवरेच्या तीरे,
नाटाच्या अभंगामध्ये तुकोबाराय सांगतात, लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडे. जयाचे नाम पापनासी, लक्ष्मी ऐसी जयाची जासी, तो हा तेज पुंजराशी, सर्व भावे त्याशी तुका शरण. जोया भिवरेच्या तिरी कटधरोनी या करी पाऊले समची साजरी. लक्ष देऊन kirtan ऐका. ज्या भगवंताची दासी लक्ष्मी असेल त्या पांडुरंग परमात्म्याकडे काय लक्ष्मीची कमी असेल महाराज? हे प्रमाण तुम्हाला कमी वाटतंय? दुसरं प्रमाण घ्या. पाय लक्ष्मीचे हाती तिसी यावे काकुलती. मग ठीक आहे महाराज, तुमचा जगाचा मालक श्रीमंत आहे, उदार आहे का तो? उदारतेचं काय वर्णन करायचं? उदार तो हरी ऐसी कीर्ती चराचरी, अनंत हे थोरी गरजता ती पोवाडे.
चराचरी
उदाहरण तुकोबाराय सांगतात. उपमन्यूने वाटीभर दूध मागितलंय. उपमन्यूने काय मागितलंय? वाटीभर दूध मागितलंय, दुधाचा सागर देऊन टाकला. एवढा उदार आहे माझा जगाचा मालक. दुसरं प्रमाण घ्या. सुदामा ब्राह्मण दुःखे दारिद्र्य पीडीला, थोडा ट्रबल कमी करा. मुष्टीभर पोहे घेवोनी त्याचे भेटी लागी गेला. हे शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला. विठोबाचा धर्म जागो याचे चरणी लक्ष लागो.
विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो.
पहिली गोष्ट तो श्रीमंत आहे एक, दुसरी गोष्ट तो उदार आहे दोन, आणि स्वतंत्रतेचा जर विचार करायला गेलो तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेच्या 9व्या अध्यायामध्ये सांगतात, गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम स्रोत प्रभो प्रैलस्थानम निदानम बीजमव्य. म्या बोलविल्या वेदू बोली, म्या चालविल्या सूर चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चाळिता. सर्वांचे प्रमाण पाटे. तो हा देहा देवाचाही देव, बळिया माझा पंढरी राव. कळलंय महाराज, तुमचा जगाचा मालक श्रीमंत आहे, तुमचा जगाचा मालक उदार आहे, तुमचा जगाचा मालक स्वतंत्र आहे. पण का हो महाराज, जे जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाला दान मागतात त्या तुकोबरायचा काय अधिकार आहे? काय तुकोबरायचा अधिकार सांगायचा? अरे ज्या महात्म्याच्या बायकोच्या पायामध्ये मोडलेला काटा काढण्यासाठी जर जगाचा मालक पांडुरंग परमात्मा येतो, हा तुकोबरायच्या बायकोचा अधिकार आहे.
लक्ष देऊन kirtan ऐका. ज्या महात्म्याच्या बायकोच्या पायामध्ये मोडलेला काटा काढण्यासाठी जर पांडुरंग परमात्मा येतोय, हा जगद्गुरु तुकोबरायच्या बायकोचा अधिकार आहे. त्या तुकोबरायचं वर्णन माझ्यासारख्या लेकरानं काय करायचं? अनुरेणुया थोकडा तुका तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा. काही साधक तुकोबरायकडे गेले, बाबा सर्व समाज तुमचं वर्णन करतोय तोंड भरून, पटत नाही आम्हाला, तुम्ही तुमच्या मुखानं तुमचा अधिकार सांगा. त्यावेळेस तुकोबाराय सांगतात, वेदाचा तो अर्थ आमासीच ठावा, वेदाचा तो अर्थ आमासीच ठावा, एराने वाहावा भार माथा, भार माथा, एराने वाहावा भार.
वेदाचा अर्थ आम्हासीच ठावा, वेदाचा अर्थ आम्हासीच ठावा,
वेदाचा तो अर्थ आम्हासेच ठावा, एराने वाहावा भार माथा. वेदाचा तो अर्थ आम्हासेच ठावा, वेदाचा तो अर्थ आम्हासेच ठावा, एराने वाहावा भार माथा, एराने वाहावा भार.
वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, एराने वाहावा भार माथा, एराने.
वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, एराने वाहावा भार माता. काय तुकोबरायचं वर्णन करायचं मायबाप? अख्खं रात्रभर जर तुकोबरायचं वर्णन केलं तर माझ्या मुखातून तुकोबरायचं वर्णन नाही करू शकत. अरे आमच्यासारख्या कीर्तनकाराने काय ज्ञानोबराय तुकोबरायचं वर्णन करायचं? बहुदुदड जरी झाली म्हैस गाय तरी काय होईल कामधेनू. एका धरणामध्ये एक बेंडूक राहत होतं. बेंडूक, लक्ष देऊन ऐका. एका तळ्यामध्ये एक बेंडूक राहत होतं. त्या तळ्यामध्ये एक हत्ती पाणी पिण्यासाठी आला. काय पिण्यासाठी आला? आणि ती बेंडकू जे होते त्या बेंडकीचे छोटे छोटे पिलं होते. ते एका हत्तीच्या पायामध्ये जेवढं गड्डा असतं त्या गड्ड्यात होते ते. आणि ते हत्ती पाहिल्यानंतर ते बेंडकीचे पिले घाबरून गेले, कारण त्यांनी एवढा मोठा प्राणी कधी पाहिलाच नव्हता.
हत्ती पाणी पिऊन निघून गेला आणि ते बेंडकी आली आणि त्या बेंडकीला ते पोरं घाबरून म्हणायला लागले, ए आई ऐकलंस का? का काय रे बाळांनो, आज आपल्या तळ्यामध्ये एवढा मोठा प्राणी आला होता की एवढा मोठा प्राणी आम्ही पाहिलाच नाही. आता ती बेंडकी पोट फुगवायला लागली. किती मोठा आला होता बाळांनो? एवढा मोठा नाही का आई? परत बेंडकीन पोट फुटून, एवढा मोठा नाही का आई? <laughs> बेंडकी परत म्हणले. आता खरं सांगा, बेंडकी किती फुगली म्हणजे हत्ती एवढी होईल का बा? हा, बेंडकी किती जरी फुगली तर फुटून मरल, पण हत्ती एवढी होणार? तसं आमच्यासारख्या बेंडकाने ज्ञानोबराय तुकोबरायचं काय वर्णन करायचं महाराज? अरे ज्ञानोबराय तुकोबरायचं कीर्ती म्हणजे समुद्रापेक्षा महान आहे, आकाशापेक्षा व्यापक आहे. आणि समुद्रातलं कपभर पाणी काढणं म्हणजे समुद्रातलं पाणी कमी होणं नाही. अभंगावर बोलणारे हजारो कीर्तनकार मेले, पण अजून अभंगाचा अर्थ कोणाला लागला नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुकोबरायच्या वंशामध्ये जन्माला आले त्या वंशाचे पूर्वज आहे विश्वंभर बाबा. कोण आहे विश्वंभर बाबा? थोडं लक्ष द्या माझ्याकडे. कोण आहे विश्वंभर बाबा? तुकोबरायच्या आईचं नाव कनकाई आणि वडिलाचं नाव बोलोबा आहे. आईचं नाव काय आहे आणि वडिलाचं नाव काय आहे? बोलोबा. बोलोबा प्रत्येक वेळेस पंढरपूरला जायचे आणि पंढरपूरहून घरी आल्यानंतर आपल्या बायकोला सांगायचे, ए कनकाई, ए अगं ऐकलंस का? आतून आवाज यायचा, जी अगं काय त्या पंढरपूरचं वातावरण होतं ग, काय त्या दुधडचं वातावरण, काय ते महाराज लोक, काय त्या चाली, काय तो आमच्या तात्याचा पखवाज, काय ते आमच्या तुलसीदासची चाल, आहा हा एकच नंबर. त्या वाखरीचं रिंगण आणि ते महाराज लोक आणि ते घोड्याचं रिंगण, काही काही कनकाई सांगू तुला, असं वाटत होतं पंढरपूर सोडून घरी येऊच नाही. हे सगळं ऐकल्यानंतर कनकाई साहेबाच्या डोळ्याला धारा लागायच्या. ती म्हणायची, मालक 15 दिवसाला पंढरपूरला जाता, मला एकदा तर पंढरपूरला घेऊन चला हो. काय म्हणले कनकाई? 15 दिवसाला पंढरपूरला जाता तुम्ही, मला एकदा तर घेऊन चला. या मंडपाचं जर निरीक्षण केलं तिथं 70% महिला आहे. किती टक्के महिला आहे? 70%. तुम्ही असं नका समजू की महिलाला आताच एसटी फ्री आहे. <laughs> द्वापार युगापासून या बिचाऱ्या कुठेही पुढेच आहे बरं महाराज, माग अजिबात नाहीये. परमार्थ जर टिकून ठेवला असेल तर या मायमावल्यांनी ठेवलेला आहे महाराज. खरं सांगतोय तुम्हाला, भागवताला सर्वात जास्त गर्दी पुरुषांची का महिलांची आहे? महिलांचीच आहे. तुम्ही त्यांच्यावर जबाबदारी टाका फक्त, उद्या सकाळपर्यंत सर्व गाव स्वच्छ झालं पाहिजेत. अहो 4 वाजता उठून अख्ख्या गावाला रांगोळी काढतात मायमावल्यांना. त्यांनी ठरवलं की ते करतातच महाराज. आणि प्रत्येक क्षेत्रात पुढंच. आपल्या मंडपात सगळ्यात जास्त बडबड कोण करतात बरं? <laughs> अजिबात मागं नाही ते. कनकाई म्हणले, मालक 15 दिवसाला पंढरपूरला जाता हो, एकदा तुम्हाला पंढरपूरला घेऊन चला ना. माझा प्रश्न आहे सर्व जाणकार मंडळी, तुम्ही जाणकार मंडळी आहात. विश्वंभर बाबापासून तर बोलोबापर्यंत जर तुकोबरायची वंशावळ पंढरपूरचे वारकरी होते, मग कनकाई आई साहेबाला पंढरपूरला का नेत नव्हते? याचं कारण असं आहे, महिलांसारखं भाविक, महिलांसारखं धार्मिक या जगामध्ये कोणीच नाहीये. पण महिलांच्या ठिकाणी शास्त्राने एक दोष सांगितलेला आहे. तो दोष असा आहे, ते बिचारे कोणत्याही देवाला काही ना काही मागितल्याशिवाय राहत नाही. आणि बोलोबाने विचार केला, हिला जर मी पंढरपूरला घेऊन गेलो आणि हिनं जर माझ्या पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि माझ्या पांडुरंगाला जर काही मागितलं तर माझ्या वंशाला बट्टा लागेल. कनकाई आई साहेबांनी सांगितलं, ओ मालक ऐका ना, काय कमी केलं तुमच्या पांडुरंगाने मला? अहो 12 गावची जहागिरी आहे. तुकोबाराला लोक तुकाराम महाराज नव्हते म्हणत, तुकोबा शावकार म्हणायचे. काय म्हणायचे? तुकोबा शावकार. अहो 350 एकर जमीन आहे माझ्याकडं, सोनं नाणं हिरे माणिक मोती नौकर चौकर सगळं काही आहे, फक्त एवढंच ना मालक माझ्या पोटी संतान नाही. बोलोबा म्हणले, हीच गोष्ट तू पांडुरंगाला मागशील म्हणून तुला पंढरपूरला नेत नाही. हात जोडले, मालक तुमच्या पाया पडते, तुमच्या गळ्याची शपथ घेते, काही मागत नाही हो, फक्त मरण्याच्या अगोदर मला एकदा पंढरपूरला घेऊन चला. आता हो नाही हो नाही करता नेण्यासाठी तयार झाले. बोलोबा असो का कोणी असो, बायकाचं ऐकावंच लागतं आबा. कीर्तनकार किती जरी ब्रह्मज्ञानी असला तरी तो फक्त कीर्तनात गप्पा मारू शकतो. अहम ब्रह्मास्मी तत्वमशी प्रज्ञानाम ब्रह्म, ब्रह्माच्या गप्पा कीर्तनात करताना घरी गेली बायको म्हणते, भोप्या अहम ब्रह्मास्मी. भगवान शंकराची बायको जर भगवान शंकराचं ऐकत नव्हती तर आजकालच्या शंकरांनी काय अपेक्षा करायची आपली बायको आपलं ऐकल? ताण नका घेऊ, आता ऍडजस्ट करणं हाच नियम आहे, बरोबर आहे का नाही? कनकाई आई साहेब म्हणल्या, मालक काळजी करू नका, हो नाही हो नाही करता नेण्यासाठी तयार झाली. तयारी सुरू झाली. मुक्काम दर मुक्काम करत मुक्काम दर मुक्काम करत पंढरपूरला पोहोचले. चंद्रभागेचं स्नान करत असताना, याचा आवाज कमी करता थोडा, चंद्रभागेचं स्नान करत असताना बोलो बाप्पा कनकाईला म्हणतात, ए ए ए कनकाई, अगं ऐकलंस का? जी काही मागू नको बरं पांडुरंगाला. रागच आला नवऱ्याचा, काय घरापासून टुमणं लावलं हो, काही मागू नका काही मागू नका, काय कमी केलंय तुमच्या देवाने मला? 12 गावची जहागिरी आहे, 350 एकर जमीन आहे, सोनं नाणं हिरे माणिक मोती नौकर चौकर सगळं काही, फक्त एवढंच ना माझ्या पोटी संतांनी हो म्हणी बाई तेवढं मागू नको. पुंडलिक रायचं दर्शन झालं, चोखोबरायच्या पायरीचं दर्शन घेतलं आणि पांडुरंग नामदेवरायच्या पायरीचं दर्शन घेतल्यानंतर महिलांची बारी वेगळी आणि पुरुषांची बारी वेगळी. महिलांच्या बारीत निघाल्यानंतर परत बोलोबा म्हणतात, ए कनकाई, अगं आपल्या वंशाची परंपरा आहे बरं, देवाला काही मागायचं नाही, काळजी करू नका मालक, तुमच्या वंशाला बट्टा नाही लागू देणार, मी तुमची पत्नी आहे. पहिल्यांदा पंढरपूरला आल्या होत्या आणि काय त्या भगवंताचं ते गोड स्वरूप महाराज, आहा हा हा. कनकाई आई साहेबांनी बघितलं आणि कनकाई आई साहेबाच्या डोळ्याला धारा लागल्या. बरहा पीडम नटवर वपू कर्णयो कर्णिकारं बिभ्रतवासम कनक कपिशं वैजयंती च माला राजस सकुमार मदनाचा पुतळा. पाहिली या वेद लावी बैसे जीवे. माझ्या देवाचा एक स्वभाव आहे महाराज, एकदा त्याच्याकडे बघितलं की माणूस वेडाच होतो महाराज. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
हा तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, तेने वेधियले मन. बोला बोला.
तेने वेधिले मन, तेने वेधिले मन, तेने वेधिले मन,
तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, तेने वेधियले मन. बोला बोला.
तेने वेधिले मन, तेने वेधिले मन, तेने वेधिले मन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
देवाचा एक स्वभाव आहे. देवाचा काय स्वभाव आहे? एकदा का त्याला बघितलं की दुसरं माणसाला पाहावंच वाटत नाही. अरे हे सोन्यासारखे दोन लेकर बसलेले आहे महाराज, ते कोणाचे तुम्हालाही माहीत नाही, कोणाचे मला माहीत नाही. पण एखादं गोंडस लेकरू जर आपण मंडपात पाहिलं तर आपण लगेच त्याला जवळ घेतो का? मातृत्वाचा भाव आपल्या अंतकरणामध्ये तयार होतो का पितृत्वाचा भाव तयार होतो? मग एखादं छोटं लेकरू पाहिल्यानंतर जर माणसाला एवढं बरं वाटत असेल, ज्या लेकराला ज्या विश्वाच्या मालकानं पाहिलं तो मालक जर बघितला तर किती आनंद होत असेल महाराज. काही लोक म्हणतील महाराज लेकरू सुंदर जन्माला येण्यासाठी मायबाप कारणीभूत असतात. अजिबात तसं काही नाही. जगातल्या कोणत्याच बापाच्या हातात हे खातं नाही आणि महिला मंडळीच्या हातात तर अजिबात नाही. महिला मंडळीत तुम्हाला जर असं वाटलं असतं तुमची पोरगी सुंदर जन्माला यावी तर ह्या चपट्या चुपट्या पोरी जन्माला आल्या असते का महाराष्ट्रामध्ये? अजिबात नाही. प्रत्येकाच आईला वाटलं असतं माझी.